आपण पाहता abp majha बातमी kolhapur मधून. kolhapur आत भरधाव कारच्या धडकेत एका विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. kurkuli Bhogavati कॉलेजच्या समोर असलेल्या bus stand वर ही घटना घडली. या स्टँडजवळ उभ्या असलेल्या चार विद्यार्थिनींना भरधाव कारनं धडक दिली. यात pradnya kamble या अठरा वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. तीन विद्यार्थिनी जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
या ठिकाणी आपल्या भोगावती महाविद्यालयाच्या रिक्वेस्ट स्टॉपवरती ज्यावेळी मुलींचं कॉलेज सुटते अशा वेळेला एक चारचाकी घेऊन धावणारी गाडी, त्या गाडीच्या मध्ये आता जस्ट नुसताच ॲक्सिडेंट झाला. त्यामध्ये जवळपास तीन चार मुलींना दुखापत झालेली आहे आणि एक गंभीर स्वरूपाची दुखापत झालेली आहे. आणि पालकांनी सर्वात महत्त्वाचं मुलांना चारचाकी गाडी देणं बंधन करावं असा एक विषय आहे. त्याचबरोबर प्रशासनानं बी आपल्या या हायस्कूलला, या कॉलेजला जवळपास तीन ते चार हजार विद्यार्थी आहेत, संख्या आहे, त्यामुळं त्या ठिकाणची सुविधा थोडी उपलब्ध करून देणं तितकंच काळाची गरज आहे.